तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल बनवणार आहे मित्रांनो. स्पेशल व्हिडिओ म्हणजे prank व्हिडिओ बनवणार आहे. prank कोणावर करणार आहे तर माझ्या बायकोवर. ती गेले जॉबवर, येईल 7:15 वाजता. तर prank कसा करणार आहे तर तुम्हाला मी दाखवतो. हे सर्व भांडी वगैरे उतरवून मी सगळं खाली ठेवणार आहे मित्रांनो. सर्व गॅस वगैरे सामान वगैरे उतरवून मी खाली ठेवणार आहे मित्रांनो. खाली काढणार म्हणजे असं वाटलं पाहिजे काहीतरी झालं आहे. तर त्याला त्यानंतर मी असा prank करणार आहे. तर बघूया तिची रिॲक्शन काय असणार. तर ही रिस्क मी तुमच्यासाठी घेतो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मी कॅमेरा वरती लपवून ठेवणार आहे. कुठं लपवणार तर तुम्हाला मी दाखवतो. prank कसा करायचा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. मी हे सर्व मांडणीचं सामान खाली काढून ठेवणार आहे. तिला दरवाजा उघडून एकदम शॉक झाला पाहिजे काय झालंय. मित्रांनो, हे सर्व सामान आपण काढून घेतलंय. हे पण भांडी पण काढूया. तर अशा प्रकारे सर्व सामान मी काढून घेतलंय. भांडी इकडे तिकडे ठेवतो म्हणजे वाटलं पाहिजे काहीतरी झालंय. हा कुकर आहे, कुकरमध्ये थोडी डाळ आहे. कुकरमध्ये थोडीशी डाळ मी काढून तिथे थोडीशी ओतणार आहे, म्हणजे आपल्याला वाटलं पाहिजे, यांना काहीतरी वाटलं पाहिजे. तर prank व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. चला तर थोडी वरची पण भरणी वगैरे असतील ना तर खाली काढून घेऊया, कारण का तिला शक नाही आला पाहिजे. थोडीशी भांडी वगैरे म्हणजे भरणी वगैरे असतील ना तर आपण तेढ्या करून ठेवूया. तर मी व्हिडिओ तुमच्यासाठी करतो, फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तर व्हिडिओला शेअर झाला पाहिजे, जरूर शेअर नक्की झाला पाहिजे. तर मित्रांनो, या कुकरमध्ये आहे थोडीशी डाळ. तर मी डाळ वाटीत काढून थोडीशी त्या कुकरमध्ये ओतेन, म्हणजे वाटलं पाहिजे कुकरचं काहीतरी झालंय. असा असा झोपणार नाही, दरवाजा उघडा असतो माझा नेहमी, असं झोपणार आहे. दरवाजा नेहमी उघडा असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपला टाईम आहे, कॅमेरावरती सेटअप करायचा आहे टेपनी. हे आपला कुकर आहे. कुकरमध्ये थोडीशी डाळ मी इथे ओतून घेतो, म्हणजे ओरिजिनल वाटलं पाहिजे काहीतरी झालंय. कुकर आता तिरका ठेवतो मित्रांनो. एकदम प्लॅनिंगसाठी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो तुमच्यासाठी. ओके, चला तर मी कॅमेरा कुठे लपवतो तुम्हाला दाखवतो वरती. इथे मी कॅमेरा लपवतोय टेपवर. रिक्स आहे, मोबाईल पडू शकतो, पण तुमच्यासाठी रिस्क घेतोय. वाजलीत खूप मित्रांनो, कंटाळले वाट बघून.
有人，有人。
अरे यार, चला मित्रांनो,
पागल, हे काय? हे काय?
मित्रांनो, अशा प्रकारचा prank झालेला आहे. बोली वाट लागला.
हे काय?
अशा प्रकारे आपला prank झालेला आहे जबरदस्त prank.
पागल आहेस काय?
मित्रांनो, अशा प्रकारे prank झालेला आहे. रडायला लागलेला आहे बघा, डोळ्याचं पाणी आलेलं आहे.
हे काय? हे काय?
थोडंसं काढून ठेवलंय. मला वाटलं माझा मोबाईल वाटला, उचला नव्हता माणूस.
ते डोळे उघडलेले मी बघितले असं असं केलं ते पहिले.
मित्रांनो, prank जबरदस्त झाला आहे.
पण हे काय सगळं?
हे धुवायचं आहे.
काय धुवायचे?
कसा वाटला prank सांग, prank कसा वाटला? तर मित्रांनो, इकडे बघा, ओव्हर ऍक्टिंग केलं तर मी रडायला लागले, रडायला लागले आता ते. तिनं माझे डोळे लुकलुकले तर मला वाटलं माझा मोबाईल वाजतोय, पण तिचा मोबाईल वाटला. आता मी लवकर उठलो नसतो. ऐक, prank जबरदस्त झाला आहे मित्रांनो. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, अधिक अधिक नाही त्यातून शेअर करा. तर ऐक ऐक, ते बघा, prank मला भारी पडला आहे. रडायला लागले. परत असं करणार नाही, परत असं करणार नाही. अय सॉरी. अय मित्रांनो, रडायला लागले.